पुणे शहरामध्ये वाहन तोडफोडीचं सत्र अजूनही सुरूच आहे. बिबवेवाडीनंतर आता येरवडा फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. ही दृश्य आपण बघतोय. गेले काही दिवसापासून पुणे शहरामध्ये वाहन तोडफोडीचं हे सत्र सुरूच आहे. बिबवेवाडी परिसरामध्ये काल तोडफोड झाली आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा तोडफोडीची घटना येरवड्यामधून समोर आली आहे. तोडफोडीच्या घटनांमुळे पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. बालाजी, सध्या इथल्या नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे? पोलिसांनी दखल घेतली आहे का? तिथे दाखल झालेत का?
पुणे पोलीस जे आहे ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत, परंतु काल ज्या पद्धतीने पन्नास गाड्याची बिबवेवाडी परिसरामध्ये तोडफोड झाली होती त्याच पद्धतीने आज येरवडा भागामध्ये जवळपास वीस ते पंचवीस गाड्याची तोडफोड झालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य पुणेकरावर दहशतीचं वातावरण आहे.
हम्म
त्या विरोधात पुणे पोलीस कशा पद्धतीने ऍक्शन घेणार हे पाहावं लागेल. खरं तर कालची जी घटना होती ती पन्नास गाड्यांच्या तोडफोडीची होती. आजची घटना पंचवीस गाड्या तोडफोड करण्यात आली आहे. येरवडा परिसरामध्ये लक्ष्मीनगर भागामध्ये ही सगळी तोडफोड झालेली होती आणि फरासखाना भागातल्या काही भागामध्ये ही तोडफोड झालेली आहे. त्यामुळे सातत्याने अशा रस्त्यावर होणारे गुंडगिरी, दहशत हे थांबवणं खरं तर पुणे पोलिसांचं आता मोठं आव्हान आहे. त्यासाठी पुणे पोलीस काय कारवाई करणार हे पाहावं लागेल. फक्त गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही असे नुसते आदेश देण्यापेक्षा त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.
हम्म
तरच पुणे पोलिसांच्या ज्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले ते दूर होणार आहे आणि पुणेकरांना दिलासा मिळणार आहे. रिद्धी.
जी बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.